सर्जा राजाचा सण म्हणजे पोळा. आज भर पावसात शेतकऱ्यांनी यवतमाळच्या पोस्टल मैदानात पोळा भरविण्यात आला होता. गेल्या 2 दिवसांपासून जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे नुकसान झाले. असे असतानाही शेतकऱ्यांनी भर पावसात बैल राजाला शृंगार घालून सजविण्यात आले होते. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्यांना सरकार तात्काळ मदत देईल, असे आश्वासन पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. तर अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून सरकारने मदत जाहीर करावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा यवतमाळ जिल्ह्यात ठिकठिकाणी बैलपोळा सण मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला असून बैलपोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना एक दिवस या निमित्ताने विश्रांती दिली जाते. शेतकरी आपल्या बैलांप्रती आजच्या दिवशी कृतज्ञता व्यक्त करीत असते. पोळा हा सण साजरा करतो. संपूर्ण राज्यात बैलपोळ्याचा हा सण बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. बैलपोळा हा बैलांचा सन्मानाचा सण असतो. या दिवशी बैलांच्या खांद्याला झूल, अंगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगरांच्या माळा, नवी वेसन, नवा कासरा या पद्धतीने सजविले जाते. तसेच शेतकरी देखील नवीन पोशाख परिधान करून बैलांचे सामूहिक पूजन केले जाते. त्यानंतर बैलांची मिरवणूक काढून शेतकरी गावातील बहुतांश घरात आपल्या बैलांना घेऊन जातात.
शेतकरी आणि ग्रामीण जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना समृद्धी आणणारा सण आहे. मी सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. बैलाची पूजा करून आपण सर्वजण बैलाला नमस्कार करूया. या ठिकाणी सरकार सातत्यानं शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. कालपासून जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि अनेक आमच्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांसोबत मी सकाळीच बोललो की भरपूर पाऊस आहे आणि आता 2 दिवस 4 दिवस समोर सुद्धा प्रचंड पावसाचा दिवस आहे आणि म्हणून आपण सर्वजण याची काळजी घ्यावी आणि हा सण या ठिकाणी शांततेत आणि उत्साहामध्ये साजरा करावा. नगर परिषदेचं मी कौतुक करतो. खऱ्या अर्थानं पारितोषिक मिळालं असेल, कोणाला मिळालं नसेल, परंतु सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
आहे. मी राहणार भिसनी, तालुका जिल्हा यवतमाळ इथं रहिवासी आहो. माझे जोडी इथं पोळा साजरा करायला आणलेला आहे मी. आणि 3 दिवसापासून सतत पाऊस चालू आहे, रात्रंदिवस.
थोडासा बंद होते, अजून चालू होते, बंद होते, अजून चालू होते. कापसाचं एवढं नुकसान आहे का वावरात पाय ठेवायला जागा नाही, एवढं अतिवृष्टी झालेली आहे. तरी सरकारनं जास्तीत जास्त अतितातडीने लवकरात लवकर कास्तकाराची मदत करावी. सोयाबीनचाही खराब आहे आणि कापसाचाही खराब आहे. तरी आम्ही एवढ्या पाण्या पावसात 3 घंट्यापासून इथं उभा आहो. 11 वाजेपासून बैलजोडी घेऊन सण साजरा करत आहोत.
गावाजवळच्या खाऱ्या खुऱ्या नांगरून अखरून तयार केल्या, त्याच्यात पेरला हो गहू. आणि गव्हाल्या आल्या बोंड्या बांड्या. एक नमन करा पार्वती हरबला हर हर महादेव. चौऱ्या क्षेत्रपती गिरजा पार्वती हरबला हर हर महादेव.